छान अशी याचा कलर ठेवण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरही तुम्ही इथे पाहत आहे, तोही खूप छान ठेवण्यात आलेला आहे. याची लुक वाईज जर मी गोष्ट करू काही अशा प्रकाराची याचा लुक इथे आहे, तुम्ही पाहत आहेत. सिंपल असं बॉटम आहे आणि थोडी हॅवी प्रिंटिंग सोबत याची जी बॉटम आहे त्याची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. हा लहान बेबीचा आहे, म्हणजे की तुम्हाला सहा वर्षाच्या मोठ्या वयापासून तुम्हाला सोळा सतराच्या वयापर्यंत तुम्हाला मिळेल आणि त्यावरची जी त्याच्या वरच्या वयाची जी असते ते सायझेसमध्ये मिळतील. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नाईट ड्रेसेस जे असतात ते. तर नाईटीज जे असतात ना त्यांच्यामध्ये तर मी तुमच्यासाठी खूपच सगळे व्हिडिओज घेऊन आलेली आहे. त्यामध्ये आमच्याजवळ नाईटीजमध्ये जेही कलेक्शन होते ते मी कवर केले होते. तर आज पर्टिक्युलर मी कवर करणार आहे आमच्याजवळ जे नाईट ड्रेसेस आहे ते. आता नाईट ड्रेसेसमध्ये सहा वर्षापासून तर तुम्हाला पंधरा ते सोळा वर्षाच्या बेबी गर्लपर्यंत तुम्हाला इथे नाईट ड्रेसेस ठेवण्यात आलेले आहे आणि त्याच्या वरच्या वयाचेही ठेवण्यात आलेले आहे, ते साईजमध्ये मोजले जातात. त्याच्यापेक्षा कमी सहा ते बारा सोळा वर्षाच्या मध्ये जे असतात ना ते एक आकड्यामध्ये मोजले जातात, साईजमध्ये मोजले जातात. त्याच्यावरती ते साईजमध्ये मोजले जातात, X L, X L, double X L, triple X L अशा प्रकारे. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर जाऊया पहिलं सॅम्पल पाहण्यासाठी. तर ते म्हणजे हे पहा, छान असं बेबी गर्लचं आहे आणि त्यावर छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. आता हे म्हणजे दोघांचा जो कलर कॉन्ट्रास्ट आहे ना तो खूप सुंदर ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहत आहेत कलर कॉम्बिनेशन खूप छान ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यावर आहे प्रिंटिंग करण्यात आलेली आहे छान अशी. आणि इथे पहा, आणि जर मी याचे तुम्हाला कॅटलॉगची जर गोष्ट करू तर हे पहा, काही अशा प्रकारे तुम्हाला याचा लुक मिळणार आहे. अट्रॅक्टिव्ह असा लुक आहे. तुम्ही यामध्ये छान अशी मार्जिन ॲड करू शकतात. चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट कोणता कलेक्शन आहे. तो म्हणजे बेबी गर्लचाच आहे आणि ही आहे एम साईजमध्ये आणि ही आहे त्याची बॉटम. बॉटमची लेंथ ठेवण्यात आलेली आहे आणि कलर कॉन्ट्रास्ट ही तुमच्या तुम्ही इथे पाहत आहेत, छान कलर कॉन्ट्रास्ट ठेवण्यात आलेला आहे. याची जे अपर आहे, याचं टॉप जे आहे ना त्यावर छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे सिम्पल सोबर आणि याची जी बॉटम आहे त्यामध्ये थोडं हॅवी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. तर दोघांचा लुक एकदम एलिगंट होत असतो. तर चला आपण जाऊया आपल्या पुढच्या सॅम्पलकडे आणि पाहूया नेक्स्ट इथे काय वस्तू देण्यात आलेली आहे. आणि ती म्हणजे की हे मोठ्या मुलींसाठीचं आहे, म्हणजे की ॲडल्टसाठीचं. तर तुम्ही इथेही पाहत आहे छान असा डार्क कलर चार्ट आहे आणि दोघांचा कलर तुम्ही इथे पाहत आहे, छान असा अट्रॅक्टिव्ह आहे लुक याचा तुम्ही पहा. याचा अपर प्लेन ठेवण्यात आलेला आहे आणि बॉटम जे आहे ना त्या बॉटममध्ये छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. याचं जर मी तुम्हाला कॅटलॉगची गोष्ट करू तर आता कॅटलॉग कसं मित्र मित्रांनो तुम्हाला ना आमच्या इथे होलसेलमध्ये या सगळ्या वस्तू मिळतात. म्हणजे की जर तुम्हाला तुमचा नवीन बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात आणि तुम्ही आम-, तुमचा न्यू बिझनेस चालू करू शकतात. आता पर्टिक्युलर कॅटलॉगमध्ये जर मी गोष्ट करू तर सहाचा सेट देण्यात आलेला आहे. तर सहाचे सहा कलर इथे वेगळे देण्यात आलेले आहे आणि सहावर जी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे ना तीही इथे डिफरंट देण्यात आलेली आहे. तर हा एक प्लस पॉईंट तुम्हाला मिळतो आमच्या इथून वस्तू घेण्याचा, की तुमच्याजवळ छान अशी व्हेरायटी मेंटेन होते. आज तर पर्टिक्युलर गोष्ट चालू आहे नाईट ड्रेसेसची, पण याशिवाय तुम्हाला आमच्याकडे kurti, sarees, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga आणि अजून खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळतात. तर तुम्हाला जर तुमचा न्यू बिझनेस चालू करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुडू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट कोणती डिझाईन इथे देण्यात आलेली आहे. ही पहा, छान अशी याचा कलर ठेवण्यात आलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलरही तुम्ही इथे पाहत आहे, तोही खूप छान ठेवण्यात आलेला आहे. याची लुक वाईज जर मी गोष्ट करू काही अशा प्रकाराची याचा लुक इथे आहे, तुम्ही पाहत आहेत. सिंपल असं बॉटम आहे आणि थोडी हॅवी प्रिंटिंग सोबत याची जी बॉटम आहे त्याची प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. कॅटलॉग पीस इथे दाखवत आहे. आणि चला जाऊया थोडं पुढे आणि पाहूया नेक्स्ट कोणती वस्तू आहे. आणि ती म्हणजे कपडा हा खूप छान आहे, म्हणजे कपड्याची तुम्हाला आमच्या इथे शंभर टक्का गॅरंटी मिळेल, चांगल्या क्वालिटीचा कपडा मिळत असतो आणि कलरचीही तुम्हाला आमच्या इथे पूर्णपणे गॅरंटी मिळत असते. आता तुम्ही पर्टिक्युलर इथे पाहत आहेत दोघांचं कॉम्बिनेशन छान आहे आणि बॉटमचा कॉन्ट्रास्टमध्ये हे पहा स्लीपिंग पॅड इथे देण्यात आलेला आहे. हे पहा काही अशा प्रकारे तुम्हाला आयडिया येत असेल. पाहूया याचा लुक, तर काही अशा प्रकारे याचा लुक मिळतोय. कलर्स आणि डिझाईन्स आणि पॅटर्न्स इथे खूप सगळे देण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला तो कलेक्शन पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकतात, डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि ते कलर चार्ट, ती डिझाईन्स पाहू शकतात. आता हा पर्टिक्युलर तुम्ही पाहत आहेत हा लहान बेबीचा आहे, म्हणजे की तुम्हाला सहा वर्षाच्या, अ, मोठ्या वयापासून तुम्हाला सोळा सतराच्या वयापर्यंत तुम्हाला मिळेल आणि त्यावरची जी त्याच्या वरच्या वयाची जी असते ते सायझेसमध्ये मिळतील. आता याच्या लुकची जर गोष्ट करू तर काही अशा प्रकारे याचा लुक इथे मिळतोय, अट्रॅक्टिव्ह असा सिंपल सोबर लुक देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो पर्टिक्युलर जर गोष्ट कधी केली तर कॅटलॉगमध्ये तुम्हाला या वस्तू मिळतात. हे पहा, याचा कॅटलॉग दाखवू.
हा पहा, छान असा कॅटलॉग आहे. कलर डिझाईन्स खूप अट्रॅक्टिव्ह ठेवण्यात आलेले आहे. हाही तुम्हाला सहाचा सेट मिळतोय, तर सहाचे सहा कलर्स इथे देण्यात आलेले, वेगळे देण्यात आलेले आहेत. सहाचे सहा डिझाईन्स इथे वेगळे देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा पर्टिक्युलर व्हिडिओ होता नाईट ड्रेसेसवर. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.